नमस्कार, जय श्री कृष्णा. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त कृष्ण जन्माचा सुंदर आणि सुमधुर पाळणा ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
हलवाना कुणी झुलवाना, हलवाना कुणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. श्रावण मासी अष्टमीला, श्रावण मासी अष्टमीला, गोकुळी कृष्ण जन्मला, गोकुळी कृष्ण जन्मला, डोईवर घेऊन कृष्णाला, डोईवर घेऊन कृष्णाला, वसुदेव निघाले मथुरेला जो बाळा जो जो रे, वसुदेव निघाले मथुरेला जो बाळा जो जो रे. हलवाना कुणी झुलवाना, हलवाना कुणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. पुत्र जन्मला मथुरेसी, पुत्र जन्मला मथुरेसी, वसुदेवाच्या यदुवंशी, वसुदेवाच्या यदुवंशी, पाळणा लांबविला गोकुळासी, पाळणा लांबविला गोकुळासी, यशोदा मातेच्या कुशी जो बाळा जो जो रे, यशोदा मातेच्या कुशी जो बाळा जो जो रे. हलवाना कुणी झुलवाना, हलवाना कुणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे.
कृष्णाचं रूप देखन, कृष्णाचं रूप देखन, गोड मधाळ हसन, गोड मधाळ हसन, हातात बासुरी घेऊन, हातात बासुरी घेऊन, पाळण्यात निजला श्रीकृष्ण जो बाळा जो जो रे. पाळण्यात निजला श्रीकृष्ण जो बाळा जो जो रे. हलवाना कुणी झुलवाना, हलवाना कुणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे.
धन्यवाद.